प्लास्टिकमुळे निसर्ग व पर्यावरणाची होणारी हानी जागतिक स्तरावर चिंतेचा विषय बनली आहे. पिशव्यांपासून दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू प्लास्टिकच्या असतात. त्याचा विपरीत परिणाम मानवावर तसेच प्राणीमात्रांवरही होतो आहे. त्यामुळे जागतिक प्लास्टिक मुक्त दिन साजरा करून जागृती करण्यात येते. या दिनानिमित्त सावेडी नाका भिडे हॉस्पिटल परिसरातील चित्रकूट गुरुकुलच्या नर्सरी ते युकेजी पर्यंतच्या चिमुरड्यांनी अभिनव उपक्रम राबवला. मुलांनी परिसरातील विविध दुकानांना भेटी देऊन दुकानदारांना प्लास्टिकच्या पिशव्या न वापरता ग्राहकांना कागदी पिशव्यात सामान देण्याचं आवाहन केलं. प्राचार्य सारिका आनंद यांच्या मार्गदर्शनाखालील या उपक्रमात शिक्षिका हर्षदा गायकवाड, नीलम गांगुर्डे, बर्जोस खान, तेजल आव्हाड, दिव्या चव्हाण यांच्यासह सर्व विद्यार्थी उत्साहानं सहभागी झाले होते. मुलांनी दुकानदारांना कागदी पिशव्या दिल्या व याच पिशव्यांचा वापर करण्याचं आवाहन केलं. ग्राहकांमध्येही दुकानदारांनी जागृती करावी व प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी योगदान दिलं पाहिजे असा आग्रह करण्यात आला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.